तर हे दादा आलेले आहे मेहकरवरून, हा लोणार लोणारवरून आले आहे.
लोणार.
त्यांनी आपल्या पुसदच्या बाजारमध्ये जोडी घेतली. तर दादा नाव काय आपलं?
संतोष गव्हाणे.
आपलं दादा?
आसरू तुरे.
आणि आपलं दादा?
समाधान महादोगले.
बरं, सर्व आपण लोणारवरून आले का?
हो. सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा, मेहकर.
एक मेहकर, एक लोणार.
बरं बरं.
तीन जागेवर आलेलो.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज पुसद बैल बाजारमध्ये गेलो होतो आणि नेहमीप्रमाणे आपण त्या ठिकाणी कास्तकाराच्या जोड्या आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आता आपल्या चॅनल जवळपास बऱ्यापैकी कास्तकारापर्यंत पोहोचलेला आहे आणि चांगले व्यवहार आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहेत. आता विशेष म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये एक जे कास्तकार होते ते लोणार तालुक्यातून म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातून आपल्या पुसदच्या बैल बाजारमध्ये बैल खरेदी करण्यासाठी आले होते. त्यांनी यायच्या आधी आपल्याला फोन केला. इथं आल्यानंतर त्यांनी पाच बैल घेतले. ते बैलसुद्धा त्यांनी आपल्याला दाखवलेले आहेत आणि त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या इकडच्यापेक्षा पुसदचा बाजार स्वस्त आहे, म्हणून ते आपल्या बाजारामध्ये म्हणजे आपले व्हिडिओ पाहून ते बैल खरेदी करण्यासाठी आले होते आणि त्यांनी म्हणजे चांगले बैल घेतले इथं. तर सांगायचं एवढंच की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आता बऱ्यापैकी व्यवहार व्हायला लागले आहेत. तर असंच आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट राहू द्या. बाजारातसुद्धा बरेच कास्तकारांनी आपल्याला म्हणजे स्वतःहून बोलून बैलांचे व्हिडिओ काढण्यास सांगितले आहे. तर आधी असं नव्हतं. तर धन्यवाद सर्वांचे. तर बघा आजच्या बैलजोड्या आणि एखादी जो जोडी आपल्याला आवडली तर त्या कास्तकाराला फोन करून आपण त्या जोडीचा व्यवहार नक्की करा. तर ठीक आहे, बघू पूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, बाजारात सर्वात आधी आपल्याला जोड भेटला तो आपल्या गावचाच, आपले मामा आहेत गजानन काळे मामा. त्यांच्याकडचे हे गोरे आहेत, अवदात आणि दोनदात असे हे गोरे आहेत, वासरं आहेत. तर खूप मोठ्या मापाचे वासरं आहे आणि वासराची किंमत मामानं ठेवली आहे एक लाख रुपये. कामाला लावून द्यायची बोली आहे. तर गजानन मामाचा नंबर या ठिकाणी देतोय मी स्क्रीनवर. जर कोणाला हे धामण्या रंगामधलं आणि लाल रंगामधलं अवदात, धामण्या रंगामधलं दोन दात असं हे वासरं आहे सुंदर. तर या वासरं कोणाला घ्यायचे असेल तर या नंबरवर कॉल करा मामाला आणि या जोडीचा व्यवहार करा.
कॅमेरा बंद करून पूर्ण राजा थोडा खेडा मारला.
इथून आणखी थोडं समोर आल्यानंतर आपल्याला ही धामण्या रंगामधली सुंदर अशी बैलजोडी पाहायला भेटली. अतिशय सुंदर अशी बैल आहे, धष्टपुष्ट बैल आहेत, कामाचे बैल वाटत आहेत. तर विचारू या दादाला या बैलाबद्दल काय सांगतायत, दाती कशी आहे, किंमत वगैरे सर्व गोष्टी आपण दादाला विचारून घेऊ आणि शेवटी किंमत काय सांगतात बैलाची ते सुद्धा पाहू. आधी बैल बघा, ही दादा सारखाच रंग आहे दोन्ही बैलाचा.
अ, नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
नमस्कार. विठ्ठल गव्हाणे.
बरं, जोडी कशी आहे दाती आपली?
से दाती आलेली.
दाती आली आहे तर बरं, कामाला कशी आहे मग?
कामाला एक नंबर आहे, लावून घ्यायचे.
बरं, काय किंमत ठेवता मग?
त्याची किंमत आहे एक दहा.
एक दहा.
हां.
काय मग व्यवहार झाल्यावर काही कमी जास्त होईल ना?
पाहू आले बैल.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अडुसष्ट चौऱ्याण्णव दहा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अडुसष्ट चौऱ्याण्णव दहा. ठीक आहे, धन्यवाद दादा. चला मग आणखी समोर आल्यानंतर आपल्याला ही एक अ, कास्तकारीतली आणखी एक बैलजोडी पाहायला भेटली. मोठे बैल आहे, कामाचे बैल दिसत आहेत बैलाच्या शरीरावरूनच. आणि बैल बघा हे सुद्धा. तर काय सांगतायत दादा या बैलाबद्दल, विचारू दादाला. सुंदर बैल आहे, पांढऱ्या रंगामध्ये गावरान बैल. दादा किंमत काय सांगता मग जोडीची?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न एकसष्ट सहासष्ट तीस.
हां, ऐंशी पंचावन्न एकसष्ट सहासष्ट तीस. ठीक आहे दादा. पंचेचाळीस हजार किंमत. दाती कशी आहे मग?
दोन दोन.
दोन दोन दात. कामाला लागून आहे,
हो.
कामाला लावलेले बैल आहे, दोन दोन दात. आणि किंमत सांगते दादा पंचेचाळीस हजार रुपये.
करत होते सेल करत.
हां,
हे बी एकट जात नेमकं जात
हे एकटंच आहे का?
नाही. ही जोडीच लावलेली आहे, ती जोडीच
जोडी ही होती ना मस्त.
ती जोडच आहे ती.
असं का?
याला सारखं करतो.
बरं, हे मोठी जोडी मग काय होईल किंमत याची?
कोणती ती पंच्याऐंशी सांगाय
हां, पंच्याऐंशी सांगायला. आणि हे
यायचं काय
साठ हजार जोडीचे आहे. म्हणजे आपल्याकडे बैल जे आहे तर किती दा दाती कसे आहेत समजा?
दाते आले नेमकं म्हणजे सेल करा सगळे सगळे सेल करत ते मोठे नेमके सेल करत आपल्याला उभं करायला नाही, घरूनच नेतात.
सेल करायचं सगळे नाही का? बरं, हे काय दोन दात गोर नाही का?
हो दोन दोन
याची काय होईल किंमत? हां, तीस हजार.
आखरी तीस हजार
आणि अं, काम कामाला लावेल आहे का?
पस्तीस सांगायचं. एक नंबर रुपया घ्यायचा नाही त्याचा.
बरं,
बाई माणसं धरा कोणी घे.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्त्याण्णव ब्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस सत्त्याण्णव ब्याण्णव.
एक नंबर आहे ना.
गोरं सुपर आहे, अंगातही मस्त आहे. दोन दात आहे का?
हो, दोनदा.
लय मोठा आहे ना मग, मोठा बैल होती.
थोडी साधं काय म्हणले? काढा, काढू द्या ना.
हा नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
हा कशी आहे जोडी जाते आपली?
दाती शिलकर.
शेलकार कामाला चालू आहे?
कामाला चालू आहे.
बरं, काय सांगता किंमत?
पंच्याहत्तर म्हणालो.
पंच्याहत्तर सांगायला.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना मग.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याऐंशी तेरा पन्नास.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याऐंशी तेरा पन्नास. बरं ठीक आहे.
स्वप्नील. आम्ही लई व्हिडिओ पाहायलो, भरपूर व्हिडिओ पाहायलो.
चालू आहे आता घाटंजी आर्णी दिग्रस, कालचा दिवस होता.
हो ना, दिग्रस होता कालचा. अरे युट्यूबवर व्हिडिओ येते गोऱ्याचा.
या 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 मामा, काय नाही होत, या.
काय का तू?
बरं, राम राम मामा.
राम राम.
राम राम.
क- कुठली आहे जोडी?
वरुडची.
कशी आहे जाती?
अवधार.
कामाला लावेल आहे काय?
नाही.
कामाला लावायचे का? मग काय सांगता किंमत?
किंमत सांगायलो बत्तीस हजार.
बत्तीस हजार. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चौपन्न अडुसष्ट.
हां, त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट. ठीक आहे.
हे मी वरून दाखवतो.
बरं,
अजून का असेल?
हां जाऊ द्या.
असं मदत नाही पाहायचं
कशी आहे दादा जोडी आपली?
अवधात दोन दात.
अवधा दोन दात.
हो.
मग काय सा काय होते किंमत?
किंमत सांगायला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये.
हो.
बरं ठीक आहे. हे समोरचे
समोरचे सहा सात आठ.
सहा सात आता याची काय होईल किंमत?
हो. त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. मोठी जोडी विकली का?
ते इकडे. हो. ते पलीकडचे आहेत दोन नंबर.
ते वासरं का?
हो.
त्याची काय किंमत आहे?
त्याचे सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार.
काय जमलं नाही का वाशिमला?
नाही, वाशिमला नाही जमलं त्यावेळेस.
हां.
आता घेतलाय किती?
कोणता हो?
फक्त असे काढून घ्या.
ते आम्हाला सांगा तुम्ही ते दाती कसं आहे ते दाती कसं आहे?
हे दोन दात आहे.
हां. ही जोडी
ते अवधात दोन दात आहे जोडी.
याची किंमत काय सांगायली?
त्याची बत्तीस म्हणायलो.
बत्तीस जोडीची.
भाऊचं द्या ना.
या जोडीची अं, पन्नास. अवधात दोन दात आहे.
बरं.
लावलेली आहे.
हा नंबर मग दादा टाका, तुमचा टाकू.
नंबर दादाचा टाका.
अवधा दोन दात वासरं आहे, पन्नास हजार रुपये किंमत. तर मित्र मित्रांनो कास्तकारीतली बैल जोडी आहे, कामाची आहे आणि अं, मोठे बैल आहे एकदम. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतोय दादा. भाऊ, हे जोडी आपलीच आहे का?
हो, आपलं.
यायची काय होती किंमत मग?
सत्तर.
यायचे सत्तर हजार रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा झिरो तीन सत्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा झिरो तीन सत्याऐंशी. तर दोन बैलजोडी आहे दादाकडं. यांची किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये आणि हे सत्तर हजार रुपये. ठीक आहे. तर अशा प्रकारचा बाजार सुरू आहे मित्रांनो आजचा पुसदचा. आणि बाजाराच्या या उजव्या साईडला या शेतामध्ये बैलांचं जे काही कामाचं म्हणजे कामाला कसे असतात ते पाहायचं आहे. म्हणजे बाहेरून जर कोणी आलं तर इथं बैल त्याला अं, तपासू शकता कामाला कसे आहेत ते. तर इथं म्हणजे अं, वखराची व्यवस्था केलेली आहे. तर हे बघा, मोठी जोडी आहे, सुंदर चालते आहे कामाला. तर अशा प्रकारे पूर्ण तपासणी होऊनच अं, बैल खात्रीशीरपणे खरेदी करायला पाहिजे. आणि हे बघा, खाली मस्त बाजार भरलेला आहे. एक एक जोड्या इथं तपासणीसाठी येत आहेत आणि मोठा असा बाजार आपला पुसदचा भरलेला आहे. तर बघू पुढच्या जोड्या. बैल बाजारची व्हिडिओ असते आपली.
अ, नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, कोण्या गावची आहे जोडी आपली?
उंबीर.
बरं, दाती कशी आहे मग?
जाती आले.
दाती आले का? काय किंमत होईल?
याचे
हां,
ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगा किंमत. कामाला कसे आहे? कामाला लावून देता ना? ठीक आहे. बरं, आपलं हे मोबाईल नंबर?
अरे नाही नाही.
एक्क्याण्णव
पंच्याऐंशी एक्याण्णव चौवेचाळीस काय म्हणले?
चौवेचाळीस सत्तर झिरो सहा सत्तर झिरो सहा.
सत्तर झिरो सहा. ठीक आहे, धन्यवाद दादा.
आता धरतो.
तर मित्रांनो, दादाची सुंदर एक जोडी आहे आणि हा जो गोरा दिसतोय आपल्याला, तर म्हणजे आता इथून जो पलीकडचा दिसतोय तो गोरा शंकरपटात धावलेला गोरा आहे आणि शेतात कामालाही चांगले चालतात ते गोरे.
जा जरा
तर विचारू दादाला या गोऱ्याबद्दल काय म्हणतात ते. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव काय आपलं?
दयाराम राठोड, कातखेडा.
बरं बरं. जोडी मग कशी आहे दाती आपली?
दोनदा चारदा.
अं, कामाला सुरू आहे का?
हो, चालू आहे.
बरं बरं. काय होईल किंमत मग याची?
पंचावन्न सांगाय, बावन्नला द्यायचं फायनल.
बरं बरं, ठीक आहे.
हो.
मग आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
ऐंशी पंचावन्न शहात्तर तीस अठरा.
ऐंशी पंचावन्न शहात्तर तीस अठरा.
हो,
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
हो, आओगे मामा, आओगे, काही विषय.
त्याला बरोबर कर भाऊ.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
काय दादा नाव आपलं?
विशाल राजू कवडे.
बरं बरं. आपल्याकडे किती बैल आहे मग आज?
आज बैल आहे आपल्याकडे चार.
चार बैल आहे नाही?
हो.
मग हे हे बैल कसं आहे दाती?
दाती आहे सहा दात आहे.
सहा दात.
हो.
कामाला?
कामाला कायला लावून घ्या, नागराला, वखराला, उसा सरा पाडून द्यायच्या त्याच्यानं.
बरं बरं. याची काय होईल किंमत मग?
त्याची किंमत सांगू आपण पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये.
हो, आलं तर कमी जास्त करून देऊ, गिरायक आलं तर आपल्या चॅनल चॅनल मार्फत आलं की.
बरं बरं, ठीक आहे.
हो
मग याच्यानंतर हे जे आहे समोरचा, हे कसं आहे दाती?
हो. हे सहा दातच आहे.
कामाला चालू आहे हे बी?
कामाला हे चालू आहे, पाहा ना, खांदा त्याचा फुटलेला, कामाला चालू आहे.
हां हां. याची काय होईल दादा किंमत?
त्याची सांगावं आपण चौतीस हजार रुपये याची.
चौतीस हजार रुपये.
हो.
बरं बरं. आणि हा मोठा?
हे मोठं हे तर याच्यातून काहीच टेन्शन नाही, काय लावा, गाडीला लावा, कासराला लावा, कायला पण लावा, आपल्यावर टॉपचेच बैल भेटेल कोणते.
बरं बरं. याची काय दा दाती कसं आहे?
हे दाती आला दादा,
बरं, याची काय होईल किंमत?
झाला बैल विकला विकला.
विकलं? बस ठीक आहे. आणि मग आता हे शेवटचा
हे शेवटचा आहे, हे आपण कायला लावून घ्या, आपल्या घरचा गोरा आहे.
दाती कसं आहे?
हे चार आहे नेमकं.
चार दात.
हो.
काय होईल किंमत याची?
याची किंमत सांगायला बत्तीस हजार रुपये.
बत्तीस.
ठीक आहे दादा, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर पन्नास शेहेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. देऊ टाकून मग.
हे आपल्या सोबत आहे, पूर्ण घ्या यार.
अरे अ, दादा नाव काय आपलं
माधव संभाजी राऊत,
आणि अ, कुठून आले आपण?
लोहा,
लोहा म्हणजे नांदेड जिल्हा काय?
नांदेड जिल्हा.
बरं, मग कसं काय वाटलं तुम्हाला पुसद बाजार?
पुसद बाजार बरा आहे हो.
किम किमती वगैरे?
किमती आता मागल्या हप्त्यात बऱ्या होत्या, आता वाढल्या जरा.
हो का? किती जोड्या खरेदी केल्या तुम्ही यावर्षी?
आम्ही टोटल पंधरा जोड्या केल्या.
पंधरा खरेदी केल्या.
हो
बरं बरं, ठीक आहे दादा मग.
हो.
तर हे नांदेडवरून आलेली मंडळी आहे आणि यांनी जवळपास पंधरा जोड्या इथं पुसद बाजारमध्ये खरेदी केलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, मोठे बैल आहे काही. दादा तुम्ही मग अ, तिथं म- जोड्या विकणार आहे नाही? बरं, पुसद बाजार कधीपासून करता मग तुम्ही?
आम्ही पाच सहा वर्ष झालं करतो.
असं का? काय मामा नाव आपलं?
आपलं नाव परशुराम भाऊराव राऊत.
असं का? बरं, कुठून आले आपण?
आपण आला सातेगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी.
सातेगाव, परभणी जिल्हा.
हा, दोन जोड्या खरेदी केल्या.
किती जोड्या खरेदी केल्या मग? असं आहे. आता हे तिथे नेऊन विकणार तुम्ही?
हा, हे तिथून विकणार. ही घेतली सत्तर हजाराला जोड, ही घेतली दोन कमी सत्तरला.
हां हां, बरं बरं, चांगला आहे का मग पुसदचा बाजार?
नंबर एकचा आहे बघा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे काका, धन्यवाद.
हो हो.
तर मित्रांनो, समोर जे तुम्ही बैल बघताय तांबड्या रंगामधले सुंदर असे बैल आहे आणि अं, हे दोन बैल, त्याच्यानंतर हा तांबडा बांडा, आणखी एक गोरा आहे, दोन दात गोरा, ते बैल आहे ते चार सहा दात आहे आणि समोर जे चार चार दात दोन गोरे दिसत आहेत. तर हे गोरे खरेदी केलेले लोणार येथील कास्तकार जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुसद बाजारमध्ये आलेले आहेत, तर त्यांनी ही खरेदी केलेली आहे. तर विचारू त्यांना. हे दादा आलेले आहे मेहकरवरून.
नाही नाही, लोणार.
हा, लोणार, लोणारवरून आले आहे. त्यांनी आपल्या पुसदच्या बाजारमध्ये जोडी घेतली. तर दादा नाव काय आपलं?
संतोष गव्हाणे.
आपलं दादा?
आसरू तुरे.
आणि आपलं दादा?
समाधान महादोगले.
बरं, सर्व आपण लोणारवरून आले का?
हो, सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा, मेहकर.
एक मेहकर, एक लोणार. ठीक आहे, तीन जागेवर आलेलो आहे.
बरं बरं, तिघे तीन जागाहून आले. आपण किती बैल घेतले इथं?
पाच पाच.
पाच बैल घेतले. आता हे बैल आपण अं, म्हणजे कास्तकारीसाठी घेतले का व्यापारी म्हणून?
कास्तकारीसाठी.
कास्तकारीसाठी. मग आपल्याला आवडला का पुसदचा बाजार?
हो, चांगला आहे.
कसं काय किमती बरे आहे किमती?
हो, चांगला आहे. चांगल्या ढोराला चांगले भाव.
हं, बरं बरं, ठीक आहे. आता हे कसे आहे मग दाती बैल?
सहा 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 सहा.
सहा सात दात. ठीक आहे ठीक आहे दादा, मग आपण चॅनलवर आपले व्हिडिओ पाहत असता का?
हो.
शिवार एम एच एकोणतीस. बरं बरं ठीक आहे मग.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून चालू आम्ही.
बरं बरं हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत ते.
चॅनलच्या माध्यमातून आलेलो आहे बाजारला.
हां हां म्हणजे तुम्ही किमती वगैरे आपल्या चॅनलवर पाहिले होते बैलाचे नाही का?
हो.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद दादा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. हो. तर असा होता मित्रांनो आजचा बैल बाजार आपला पुसदचा आणि अं, सुंदर असे व्यवहार झालेले आहेत आजच्या बाजारामध्ये. अं, तुम्ही पाहिलंच आहे लोणार आणि परभणी इथून अं, काही कास्तकार आपल्याकडे बैल खरेदी करण्यासाठी येत आहेत, काही व्यापारी येत आहेत. तर याचा अर्थ असा आहे की आपले बैल आपल्या बाजारामध्ये बैलाच्या किमती कमी आहेत आणि अं, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या कमेंट व्हिडिओवर येत असतात की बाबा पुसदच्या बाजारामध्ये क- बैलांच्या किमती खूप जास्त आहे. तर जे किमती सांगितल्या जातात तर व्यवहारात आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असते. जर आपल्याला एखादी जोडी आवडत असेल तर त्या कास्तकाराला नक्की फोन करून त्या जोडीचा व्यवहार तुम्ही करू शकता. तर अ, धन्यवाद सर्वांचे, जेवढे लोक आपले व्हिडिओ पाहतात, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही व्यवहार करतात, सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि कोणी नवीन असेल त्यांच्यापर्यंत आपले चॅनल पोहोचवा, जेणेकरून अ, आपले येणारे नवनवीन व्हिडिओ त्याला पाहायला भेटतील. तर अ, ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद पुन्हा एकदा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ आपला होणार आहे अ, बुधवारी उमरखेडच्या बैल बाजारमध्ये. जर उमरखेडला कोणी येत असेल तर अ, मला फोन करू शकता तुम्ही. अ, माझा नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. तर ठीक आहे दादा, भेटू उमरखेड बाजारमध्ये.